baramati ही पवारांचीच. होय मित्रांनो, baramati ही पवारांचीच. पण थांबा, baramati ही कोणत्या पवारांची, अजित पवारांची की शरद पवारांची, हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज मी परत एकदा baramati मतदारसंघाचा एक मुद्दा घेऊन तुमच्यासमोर आलो आहे आणि थंबनेलवर जसं तुम्ही ऐकलं बघितलं असेल, सुप्रियाताई नापासच, हारणार हारणार हारणार. आता सुप्रियाताई हरणार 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 मी दावा नाही करतोय, मी क्वेश्चन मार्क समोर लावतोय की जेणेकरून एक क्लेम नाही हो, ठीक आहे, आणि चमत्कार घडू शकतात. बट चमत्कार घडला तरच सुप्रियाताई जिंकू शकतात, अन्यथा सुप्रियाताईंचा पराभव निश्चित आहे. त्याचे कारणं आणि त्याच्यावरचं विश्लेषण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये करू. पण त्याआधी मित्रांनो, प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता baramatiच्या निवडणुकीमध्ये baramati हा मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला मा-, मतदारसंघ यावेळेस आहे. म्हणजे महाराष्ट्राचंच नव्हे तर भारतातल्या भारताचं जरी म्हटलं तरी चालेल किंवा जे राजकीय किंवा राष्ट्रीय नेते आहेत त्यांचं जरी म्हटलं त्यांचं जरी म्हटलं तर चालेल की त्यांचं लक्ष baramatiवरती लागलेलं आहे की अजितदादा आणि sharad pawar हे दोन किंवा कुटुंब पवार कुटुंब फुटल्यानंतर कोणाची बाजू ही baramatiमध्ये जास्त बलाढ्य ठरेल किंवा जास्त श्रेष्ठ ठरेल, कुणाचं श्रेष्ठत्व तिथे थाप स्थापन होईल, याच्याकडे सर्वांचं सगळ्यांचं दुर्लक्ष, याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागू लागलेलं आहे. तर येणारी baramatiच्या निवडणुकीचा निकाल हे ठरवेल की baramati ही पवारांचीच, पण कोणत्या पवारांची, अजित पवारांची की शरद पवारांची. सगळ्यात पहिले आपण मुद्दे हे baramati या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे होते ते मुद्दे आपण एक एक करून डिस्कस करू, जेणेकरून तुम्हाला हे एक अंदाज येईल की बाबा हे मुद्दे होते आणि ह्या मुद्द्यावरती कोण कुणास भारी ठरलं. आता मुद्द्यांचा जर विचार केला तर सगळ्यात पहिला मुद्दा sharad pawar. होय मित्रांनो, नक्कीच sharad pawar हे महाराष्ट्रातले एक श्रेष्ठ म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत. व त्यांचा अनुभव चांगला आहे. चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत, कृषी मंत्री, डिफेन्स मिनिस्टर म्हणजेच संरक्षण मंत्री, अशा प्रकारच्या विविध पदावर त्यांनी काम केलं आहे. तर होय, sharad pawar हा एक baramatiच्या निवडणुकीतला मोठा मुद्दा होता, कारण की शरद पवारांशी असलेलं baramatiच्या लोकांचं इमोशनल कनेक्ट हे काही लपून नाही. baramatiसाठी केलेलं त्यांनी काम किंवा baramatiच्या लोकांचं त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम हे खरंच सर्वानुकृष्ट म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. तर baramatiच्या निवडणुकीमधील सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे sharad pawar. baramatiच्या निवडणुकीमधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ajit pawar. होय मित्रांनो, ज्याप्रमाणे अजित शरद sharad pawar हा एक इमोशनल कनेक्ट आहे baramatiच्या लोकांसाठी, त्याचप्रमाणे अजितदादा पवारसुद्धा baramatiच्या लोकांसाठी तेवढाच इमोशनल कनेक्ट आहे. गेल्या बत्तीस वर्षापासून baramati मतदारसंघाचं जे नेतृत्व करीत आहेत ते अजितदादा पवार करीत आहेत. आता म्हणजे आता तुम्ही एक विचार करा की जन्मलेला मुलगा ते चाळीस वर्षाचा तरुण होईपर्यंत त्यांनी फक्त अजितदादांनाच baramatiमध्ये काम करताना बघितलं आहे. म्हणजे त्याच्या नजरेमध्ये baramati मध्ये जो काही विकास झाला, baramati मध्ये जे काही प्रकल्प लागले, baramati जे मध्ये जे काही एम I D C आल्या ते फक्त आणि फक्त अजितदादा पवार यांच्या प्रयत्नामुळे आल्या. त्यामुळे तीस ते चाळीस या वर्षाच्या वर्षापर्यंतच्या तरुणाला किंवा व्यक्तीला अजितदादांचंच कार्य, अजितदादांचंच कार्यपद्धती ही तिथे लोकांमध्ये रुजलेली आहे. त्यामुळे अजितदादा पवार हा एक सुद्धा इमोशनल कनेक्ट लोकांच्या मनामध्ये आहे. तिसरा म्हणजे नरेंद्र modi, प्रधानमंत्री नरेंद्र modi. हो मित्रांनो, निवडणूक baramati ची असो, निवडणूक देशाची असो की कोणती असो, इवन भारताचे सॉरी बी जे पीचे यावेळेस मेजॉरिटी जरी आली तरी त्यामध्ये सत्तर टक्के खासदार असे आहेत ते फक्त आणि फक्त मोदींच्या भरोश्यावर निवडून येतील. अन्यथा modi व्यतिरिक्त अन्यथा भरपूर सारे खासदार असे आहेत की जनता त्यांच्याशी त्रस्त झालेली आहे, त्यांचं क लोकांशी कनेक्ट नाही किंवा लोकांशी त्यांचा व्यवहार चांगला नाही, पाच पाच वर्ष ते मतदारसंघात गेले नाही, फक्त मोदींना निवडून द्यायचं म्हणून लोक खासदारांना निवडून देत आहे. खासदाराकडे न बघता फक्त कमळ चिन्ह आणि प्रत्येक कमळ चिन्हावरती modi हे उमेदवार आहेत हे डिसाईड करून ते देत आहेत. तर मोठ्या प्रमाणावरती जो मोदींना मानणारा मतदार आहे तो या baramati मध्ये आहे. आपण दोन हजार चौदामध्ये सुद्धा बघितलं की महादेव जानकरांनी सुप्रिया सुळेंना अक्की मतलब अक्षरशः दमछाट शरद पवारांची करून सोडली होती. शरद पवारांना सत्तर छोट्या मोठ्या सभा baramati मतदारसंघामध्ये घ्याव्या लागल्या होत्या. अजित पवारांना कितीतरी भागामध्ये जाऊन धमक्या द्याव्या लागल्या होत्या की पाणी सोडणार नाही जर मत आलं नाही तर. तर सत्तर सभा तिथे शरद पवारांना घ्याव्या लागल्या होत्या. त्यानंतर मोदींना रिक्वेस्ट रिक्वेस्टसुद्धा करावं लागली की प्लीज तुम्ही या भागामध्ये सभा घेऊ नको. असं म्हणलं जातं की शरद पवारांनी मोदींना रिक्वेस्ट केली की तुम्ही या भागामध्ये सभा घेऊ नका आणि मोदींनी ती ॲक्सेप्ट केली. आणि यावेळेससुद्धा मित्रांनो मोदींची सभा baramati मध्ये झाली नाही, हां पुण्यामध्ये झाली, पण पुण्यामध्ये चार loksabha चे जवळपास चार loksabha क्षेत्रांचे मिळून एक सभा झाली. पण baramati मध्ये यावेळेससुद्धा मोदींनी जाणं टाळलं. हे एक शरद पवारां शरद पवारांबद्दल त्यांचं प्रेम किंवा जुने नातेसंबंध जे ज्या प्रकारे modi जपतात ते त्यांनी जपण्याचा प्रयत्न या यावेळेससुद्धा केला. कारण की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे जर आपण बघितलं तर कांचन कुलनी जवळपास साडेचार ते पाच लाख मतदान घेतलं मित्रांनो. हे साडेचार ते पाच लाख मतदान हे कॅडर बेस मतदान आहे. बी जे पीचं मतदान, B J P cadre cadre base party आहे, त्यांचं मतदान सहजासहजी दुसऱ्या पक्षाकडे वळत नाही. त्यामुळे हे साडेचार ते पाच मतदान पाच लाख मतदान हे मोदींना मानणार आहे. त्यामुळे मोदींना मानणारा मोठ्या प्रमाणावरती काय म्हणतो त्याला मतदान <clears throat> मतदान करता या भागामध्ये राहतो. त्यामुळे modi हा एक baramati च्या निवडणुकीतला महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. आता चौथा फॅक्टर जर म्हटलं आपण तर काका आणि पुतण्या यांच्यामधला संघर्ष. हो मित्रांनो, काका आणि पुतण्या यांच्यामधला संघर्ष हा एक चौथा मुद्दा ठरतो. त्यासोबतच नणंद आणि भाऊजाईमध्ये झालेले झालेले इलेक्शन किंवा एकमेकाच्या विरोधात त्यांनी उभं ठाकल्या हा एक मुद्दा लोकांच्या नजरेमध्ये भरतो. पाचवा मुद्दा म्हणजे पवाराच्या कुटुंबामध्ये पडलेली फूट. आता भरपूर लोकांना वाटतं की ही फूट भरायला नको होती, या वयामध्ये पवार साहेबांना अजितदादा पवारांनी दुखवायला नको होतं, ही एक हा एक मुद्दा झाला. नंतर पाचवा सहावा मुद्दा जर आपण कन्सिडर केला तर ज्या पक्षामुळे फूट पडली म्हणजेच लोक भरपूर सारे लोकांचं असं म्हणणं आहे की बी जे पी या पक्षाने अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये फूट पाडली, त्यामुळं त्यांच्याबद्दल असलेला राग हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यानंतर सगळे मुद्दे झाल्यानंतर संविधान वाचवायचं आहे, विकास व्हायचा आहे, रस्ते बांधायचे आहे किंवा काय व्हायचं आहे, हे सगळे मुद्दे लोकांसाठी नंतर. तर baramati चा जो काही प्रचार झाला किंवा baramati मध्ये जे काही मुद्दे होते हे राष्ट्रीय मुद्दे वगैरे कोणत्याही प्रकारचे नव्हते. फक्त बी जे पीचे जे समर्थक आहेत किंवा बी जे पीला मानणारा वर्ग आहे त्यांच्यासाठी राष्ट्रीय मुद्दे आणि शरद पवारांचा पराभव करणं हे महत्त्वाचं. इवन चंद्रकांत दादा पाटीलसुद्धा तिथे जाऊन हेच बोलले होते की अजित शरद पवारांचा पराभव हाच आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर पाच लाख मतदान त्यांचं होतं. आता येऊ आपण एकेका पॉईंटवरती मित्रांनो, ठीक आहे. माझं असं म्हणणं आहे की यावेळेस baramati चा निकाल हा पुणे ठरवेल. आता तुम्हाला वाटेल की baramati चा निकाल हा पुणे कसा ठरवू शकतो, तर मित्रांनो जवळपास baramati loksabha baramati मध्ये जवळपास यावेळेस चौदा लाख चौदा लाख सत्तर हजार चौदा लाख सॉरी चौदा लाख अकरा हजार एवढं मतदान यावेळेस baramati मध्ये झालं. त्यातलं जवळपास सहा लाख मतदार हे हिंजेवाडी ते हंजेवाडी या एरियामध्ये राहणारे आहेत. म्हणजे पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये राहणारे हिंजेवाडी ते हंजेवाडीच्या दरम्यान राहणारे जवळपास सहा लाख लोक, सहा लाख मतदार, त्यातलं साडेतीन चार लाख मतदान यावेळेस तिथे झालं आहे. सा सहा लाखापैकी जवळपास साडेतीन चार लाख मतदार तिथे झालं, मतदान तिथे झालं. हे मतदान मोठ्या प्रमाणावरती बी जे पी किंवा अजितदादा पवार यांच्या बाजूने गेलं आहे. त्याचं कारण असं की यावेळेस तुम्ही बघितलं असेल की खडकवासल्यामध्ये कमी मतदान झालं, पण मित्रांनो in terms of quantitative numbers खडकवासल्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं आहे. सगळ्या खडकवासल्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं आहे आणि हा बी जे पीचा स्ट्रॉंग होल्ड एरिया आहे. जो काही अर्बन एरिया आहे तो बी जे पीचा स्ट्रॉंग स्ट्रॉंग होल्ड एरिया मानला मानला जातो. मागच्या वेळेस कांचन स्कूलला सुद्धा इथून पासष्ट हजारांची लीड मिळाली होती मित्रांनो. आता विचार करा, बी जे पी राष्ट्रवादी विरोधात असताना सुद्धा, अजितदादा पवार सोबत नसताना सुद्धा बी जे पीला तिथून मागच्या पासष्ट हजारांची लीड मिळाली होती. आणि हे पुणे महानगरपालिका आहे, ज्यावेळेस अजितदादा पवार हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, बी जे पीची तिथे खूप मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची फौज आहे, बी जे पीची तिथे महानगरपालिका होती, जे आता मोहोळ आहेत बी जे पीचे पुण्याचे लोकसभेचे उमेदवार, ते तिथे महापौर होते. परत फडणवीसांनी जमवलेली पाहिजे म्हणजे फडणवीसांनी आखलेलं गणित हे सगळं लक्षात घेता पुण्यातलं हे जे साडेतीन चार लाख मतदान जे या मोठ्या महानगरपालिकेच्या क्षेत्रातून झालं आहे, जे baramati क्षेत्रामध्ये येतं, ते खूप टर्निंग पॉईंटवालं मतदान आहे मित्रांनो. कारण की यावेळेस baramati मधनं कुणाला पण लीड मिळणं खूप मुश्किल आहे. लीड मिळाली तर ती पाच दहा वीस तीस चाळीस हजाराची लीड असेल किंवा वीस हजाराची लीड असेल. ज्याप्रमाणे दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये लाखांची लीड सुप्रिया सुळेंच्या पारड्यामध्ये पाडणं पदरामध्ये पाडण्याचं काम अजितदादा पवारांनी केलं. यावेळेस अजितदादा पवार विरोधात असताना सुप्रिया सुळेंना लीड ही नक्कीच मिळणार नाही मित्रांनो. कारण काम लोकांना हे माहिती आहे की पवारसाहेब हो पवारसाहेबाबद्दल आधार आहे, पवारसाहेबांनी खूप काम केलं आहे, प पवारसाहेब आधारवड आहेत, पवारसाहेब ज्येष्ठ आहेत, पण काम जर आमचं कोण करेल तर दादा करेल. आणि अजितदादा पवार हे लोकांच्या मनामध्ये एक गोष्ट टाकण्यामध्ये सक्सेस झाली, ज्याला आपण नॅरेटिव्ह सेट करणं म्हणतो की बाबा हो साहेब महत्त्वाचे आहे, साहेबांनी सगळं केलं बरोबर आहे, पण पार्लमेंटमध्ये भाषणं देऊन किंवा स सेल्फी टा सेल्फी घेऊन हे विकास केला जात नाही. विकास कामं करण्यासाठी निधी आवश्यक असतो, सत्तेमध्ये राहणं गरजेचं असतं आणि विकास तुम्ही कसा करता हे महत्त्वाचं असतं. नुसता भाषणं देऊन विकास होत नाही. हा नॅरेटिव्ह जो लोकांच्या मनामध्ये लोक अजितदादा पवारांनी टाकलेला आहे तो लोकांनी खरंच ॲक्सेप्ट केलेला आहे मित्रांनो. कारण की लोकांना दिसतं की पवारसाहेब ही निवडणूक, विधानसभेची निवडणूक, जास्तीत जास्त विधानसभे निवडणूक इथपर्यंत त्यांचं स्वास्थ्य त्यांना साथ देऊ शकेल, पण येणारं वीस वर्षाचं राजकारण हे फक्त अजितदादा पवारांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या रोज दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ज्याच्याकडे काम पडतं आणि ज्याच्याकडे आपण ॲक्सेसेबल होऊ शकतो असा व्यक्ती म्हणजे अजितदादा पवार आहे. तर लोकांनी हा मुद्दा लोकांच्या दिमागात बसलेला आहे. तर baramatiचं मतदान करताना मतदार हा नेहमी कन्फ्युजच होतो ऑब्वियसली, कारण की it i it was very difficult for them to choose in between the Supriya Sule and सुनेत्राताई. So हे सगळे मुद्दे होते आणि ह्या मुद्द्यावरून हे लक्षात येतं की सुनेत्रा ताईंचा विजय हा खूप मोठ्या मार्जिनने जरी म्हणजे लाख, तीन लाख, चार लाख मार्जिननी जरी होणार नसेल तरी हा हा विजय कमीत कमी पन्नास ते सत्तर किंवा एक लाखापर्यंतच्या मार्जिनने नक्की होणार आहे. आणि Supriya sule ताईंचा यावेळेस त्यांना पराभवाचं तोंड पाहण्याची जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.